पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते पाम ही खूप सेंसे, प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लॅन्ट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्स मध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहेत छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबल वर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका फार्म ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता त्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल त्याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन तुम्ही तयार करू शकता ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लॅन्ट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमध्ये आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लॅन्ट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन पण तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लांट तयार होते तर माझे हे प्लांट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहे तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती तातला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खली टाकली होती एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखी होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हे काढून टाकायचं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून एनखत देऊ शकता जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहे ना त्याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी कुंडीमध्ये याला थोडस गौरी आपल्या जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते, ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अधून मधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येत ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं तु जर तुम्हाला ही तरी कावायचा असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅचुला वॉटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे आणि कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तक्र्या सोला प्लांट हे तुम्ही कुठेही इंडोर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही आउटडोर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोर ठेवले आहेत आणि तुम्ही जर आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ, या ग्रोथ होत नाही हे ह्या प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाले असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के वर मी कंपोस्ट घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लांट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांट साठी आणि प्लांट या प्लॅन्ट ला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रेसुला ओवाटा प्लॅन्ट साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुल प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या सावली सावलीमध्ये पण या प्लॅनला ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅन सारखे तुमचे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लॅनला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॅनची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायची आहेत हिवाळ्यानंतर तुळशी वाळू लागली आहेत पाणी सुकून गळू लागत आहेत चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असत त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळचे वेळी काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगला हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाढलेल्या पांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व वा आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाण पण तुळशीला पाणी द्यायचे नाही जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तरी तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन गोळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे कारपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रपण प्रमाण आहे हे तु... ऋषीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत आणि आता जे पानांवर कीटक आहेत त्या त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवी होईल आणि झाडाची मुळे तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये बाय आज आपण सिंगोनियम प्लांट विषय बोलणार आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही पाण्याचे प्रमाण बघायचे हे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम तर चला माझे व्हिडिओ मध्ये तुमची सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियम मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सिंगोनियम हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांच पण आहेत तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीठ शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फंगी साईड हे सगळं एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियम साठी सूर्यप्रकाश हा जास्त नको मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं हो। पिवळी किंवा खराब पण होऊ शकता किंवा जळू पण शकतात तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून उन दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश